मोबाईलमध्ये बंद झाले स्वप्नांचं दार, स्क्रोल करत करत झोपतोय आज जगाचा वारसदार. मोबाईलमध्ये बंद झाले स्वप्नांचं दार, स्क्रोल करत करत झोपतोय आज जगाचा वारसदार. विचारांनी लढा फक्त व्हिडिओ शेअर नको, विचारांनी लढा फक्त व्हिडिओ शेअर नको. तरुण आहेस तू, तरुण आहेस तू, तुझ्या विचारांना आहे शस्त्राची ढाल, तुझ्या विचारांना आहे शस्त्राची धार. सर, पूर्वी संध्याकाळ झाली की आम्ही मैदानाकडे धावायचो, हसायचो, खेळायचो, रडायचो, भांडायचो आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा नव्याने भेटायला उत्सुक असायचो. पण आजची परिस्थिती मात्र वेगळीच. आज आजची परिस्थिती मात्र वेगळीच. आज प्रत्यक्ष भेटीगाठी कमी आणि डिजिटल लाईक्सचं प्रमाण वाढतंय. सर, ही फक्त गोष्ट नाही तर आजच्या या तरुण पिढीची व्यथा आहे. आज आपण आज आपण कनेक्ट व्हायच्या नावाखाली एकमेकांपासून कधी आणि कसं डिस्कनेक्ट झालोय हे आपलं आपल्यालाच कळलं नाही. आणि मग या विचारपीठाला विषय मिळाला सोशल मीडियाच्या व्यसनात तरुणाई. आणि मग या विषयाला न्याय देण्याकरिता नमस्कार, मी नेहारिका मोरेश्वर दुबे, वर्ग दहावीची विद्यार्थिनी, हा ज्या विचार मंचावर विषय मांडते सोशल मीडियाच्या व्यसनाच्या विळख्यात तरुणाई. खरं तर सर, आजच्या या तंत्रज्ञान विकसित युगामध्ये तंत्रज्ञानानेच विकसित केलेलं तुमच्या, माझ्या आणि आपण प्रत्येकाच्या हातात आणि मनातही असलेलं माध्यम म्हणजे सोशल मीडिया. खरं तर सर, सोशल मीडिया म्हणजे संवादाचं एक साधन आहे. सोशल मीडिया म्हणजे तंत्रज्ञानाने दिलेली एक संधी आहे. पण आजची परिस्थिती पाहता हाच सोशल मीडिया आपल्यासाठी एक आवश्यक व्यसन होत चालले आहे. खरं तर सर, प्रत्येक तंत्रज्ञानाची सुरुवात चांगल्याच हेतूने होत असते. सोशल मीडियालाही चांगल्याच हेतूने विकसित करण्यात आलं लोकांना जोडण्याकरिता. इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप, स्नॅपचॅट अशा अनेक सोशल मीडिया माध्यमांमुळे जग जणू एका क्लिकवर आले. दूर असलेल्या नात्यांना याच सोशल मीडियाने जवळ आणले. कित्येकांतरीसाठी ज्ञानाच्या वाटाही याच सोशल मीडियाने खुल्या केल्या. पण जसा जसा वेळ गेला तसं तसं हे साधन साधन न राहता एक आवश्यक व्यसन बनत गेले, एक संपूर्ण जग बनत गेलं. आणि या व्यसनाचा सर्वात जास्त परिणाम पडला आजच्या या तरुण पिढीवर. खरं तर सर, प्रत्येक देशाचा आधारस्तंभ, त्या देशाची खरी ताकद आणि त्या देशाचं भविष्य घडवणारी शक्ती म्हणजे तरुणाई. पण आज तोच आधारस्तंभ, तीच ताकद आणि तीच भविष्य घडवणारी शक्ती या मोबाईलच्या पडद्याआड अडकून बसली आहे. आणि आज जणू हा मोबाईल आणि सोशल मीडिया तरुणांच्या जीवनाचा एक अविभाज्य भागच झाला. डोळे उघडताच पहिली नजर मोबाईलवर आणि झोपताना शेवटचा स्पर्श देखील मोबाईललाच. आज आपल्या तरुणांकडे जवळ बसलेल्या माणसासाठी वेळ नाही, पण लाईक्स, फॉलोअर्स, कमेंट्स यासाठी मात्र रात्रभर झोप नाही. आज आपल्या तरुण एकमेकांशी बोलत नाही, आज संवाद उरला नाही, आज उरलाय तर फक्त आणि फक्त स्क्रोलिंग. सर, कधी काळी ग्रंथालयात, मैदानावर आणि समाजकार्याच्या रांगात दिसणारी तरुणाई आज या मोबाईलच्या पडद्याआड दिसते.
आणि मग कुठेतरी असं वाटतं की या यूट्यूबच्या शॉर्ट्समध्ये, इंस्टाग्रामच्या रील्समध्ये आणि स्नॅपचॅटच्या स्ट्रिक्समध्ये आमची तरुणाई जणू हरवूनच गेली. सर, कधी प्रत्येक देशाची खरी ताकद असते या देशात असणारी तरुणाई. या तरुणाईकडे ऊर्जा आहे, क्षमता आहे, स्वप्न आहे आणि ती पूर्ण करण्याची धमकही आहे. पण जर हाच वर्ग मोबाईलच्या पडद्यात असाच अडकून राहिला तर आमच्या देशाची प्रगती कशी होणार? जर आमच्या तरुणांचा वेळ, ऊर्जा आणि बुद्धिमत्ता जर या सोशल मीडियावर अशीच खर्ची पडत राहिली तर मग आमच्या देशाचं भविष्य उज्ज्वल कसं होणार, असा प्रश्न मला इथे उपस्थित करावासा वाटतो. खरं तर सर, एक थोर विचारवंत प्रिन्स हॅरी म्हणतो, social media is more addictive than drugs and alcohol, yet it's more accessible. म्हणजे सोशल मीडियाचं व्यसन हे दारू आणि अंमली पदार्थांच्या व्यसनापेक्षाही अधिक धोकादायक आहे. आणि हे व्यसन लागलंय आजच्या या तरुण पिढीला. आणि या व्यसनाखातीर आजची ही तरुण पिढी काहीही करत आहे, कुठल्याही थराला जात आहे, जीव धोक्यात घालून मोठमोठे चॅलेंजेस घेत आहे आणि त्या माध्यमातून जास्तीत जास्त लाईक्स आणि फॉलोअर्स मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. कारण या तरुण पिढीची मानसिकता तशी झाली आहे, त्याला जितके जास्त लाईक्स, त्याला जितके जास्त फॉलोअर्स, तो तितकाच जास्त फेमस. मग सर, जास्तीत जास्त लाईक्स मिळवणं, जास्तीत जास्त फॉलोअर्स मिळवणं हे काही सेकंदाचं कौतुक असतं हो, पण त्या काही सेकंदाच्या कौतुकासाठी कित्येक तरी तरुण आपल्या आयुष्याचा अंत करून बसतात. मग सर, या काही सेकंदाच्या कौतुकासाठी कि आपल्या आयुष्याचा अंत करून बसणं हे कितपत खरं आहे हो? सर, काही दिवसांपूर्वी आलेल्या अहवालाप्रमाणे भारतीय तरुण सरासरी पाच ते सहा तास सोशल मीडियावर घालवतो. म्हणजे आजचा हा तरुण सोशल मीडियावर इतका गुंग झालाय की त्याचं दिवसेंदिवस ऑनलाईन अस्तित्व वाढतंय, पण त्याच्या खऱ्या आयुष्याचं अस्तित्व मात्र दिवसेंदिवस हरवत चाललंय. आजचा हा तरुण कुणाचा तरी फॉलोअर होतोय, पण ते फॉलोअर व्हायच्या नादात तो स्वतःपासून, स्वतःच्या स्वप्नांपासून कधी आणि कसा दुरावला हे त्याचं त्यालाही कळत नाही, अशी परिस्थिती आज दिसून येत आहे. सर, एका संशोधनात आढळलं की चौदा ते चोवीस वयोगटातील पासष्ट टक्के युवक सोशल मीडियामुळे एकटेपणा, नैराश्य या सर्व गोष्टींचा अनुभव घेत आहे. मग सर, यावरून कळतं की आजची ही तरुण पिढी सोशल मीडियाच्या व्यसनात किती अडकत चालली आहे, किती याच्या आहारी गेली आहे. शेवटी जाता जाता आणि विचारमंचाची रजा घेता घेता एवढेच म्हणते, सोशल मीडिया हा शत्रू नसून एक साधन आहे. कारण या सोशल मीडियाने कित्येकांतरीसाठी ज्ञानाच्या वाटा खोलल्या, अनेकांसाठी हा सोशल मीडिया एक स्टेज म्हणून उभा राहिला. म्हणजे या सोशल मीडियाचा चांगला वापर जर झाला तर हा सोशल मीडिया एक खजिना आहे, पण वाईट वापर जर झाला तर एक व्यसन म्हणून तुमचं जीवन उद्ध्वस्त करण्याची क्षमताही या सोशल मीडियामध्ये आहे. म्हणून मित्रांनो, सोशल मीडियाचा वापर करूया, व्यसन नाही. कारण जर आज आपण आपली तरुणाई जपली तर उद्या नक्कीच आपल्या देशाचं भविष्य उज्ज्वल होणार, हे मी ते ठामपणे सांगते. धन्यवाद.